नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. आज अतिशय सुंदर व्हिडिओ घेऊन, अतिशय सुंदर माहिती घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलोय. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा आणि हो, अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर दत्त संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायामध्ये तुम्ही कुठलीही एखादी सेवा करा, कुठलंही पारायण करा, कुठलीही तुम्ही उपासना करा, साधना करा, त्याच्यामध्ये भस्म अर्थात राख, विभूती ह्याचा वापर आवर्जून केला जातो आणि ते अनिवार्य असतं. आता जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, नवनाथ भक्तिसाराचं पारायण करतो, अवधूत गीता, अष्टवक्र गीता म्हणजेच दत्त संप्रदाय आणि नाथ संप्रदायामध्ये जे पण ग्रंथ आहेत त्याचं जेव्हा आपण एखाद वेळेस पारायण करतो, पठण करतो, तेव्हा आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही भस्म लावा, तुम्ही विभूती लावून तुम्ही ही ही एक्स वाय झेड सांगितलेली सेवा तुम्ही करा, तुम्हाला एक वेगळी शक्ती जाणवेल. तर या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. आता सप्ताह जो आहे, गुरुचरित्र सप्ताह जो आहे, दत्त जन्मोत्सवाच्या आधी आपण जो सप्ताह साजरा करतो तो सप्ताह चालू होणार आहे काही दिवसातच आणि हा व्हिडिओ मी खास स्पेशली तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येतोय. तर आता जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो किंवा या काळामध्ये कोणी कोणी नवनाथ भक्तिसाराचं पारायण देखील करतात, तर जेव्हा आपण हे पारायण करतो तेव्हा आपण भस्म जे आहे म्हणजेच विभूती आपण आपल्या शरीराला कशी लावावी, कुठले मंत्रोच्चार करून आपण ती विभूती आपल्या शरीराला लावावी, जेणेकरून ते जे भस्म आहे ते जागृत होऊन आपल्याला त्याचे मिळणारे सगळे जे बेनिफिट्स आहेत ते आपल्या शरीरामध्ये ते आत्मसात व्हावेत. या सगळ्या गोष्टी कशा करायच्या त्याच्यावर आज स्पेशली मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. भस्म आहे त्याची फार मोठी कीर्ती आपल्या दत्त संप्रदायामध्ये सांगितली जाते. भस्म म्हणजे काय हे सर्वात प्रथम आता आपण जाणून घेऊया. भ म्हणजे तुमची सगळी पापकृत्य जी आहेत, वाईट कर्म जी आहेत त्याला आपण भ म्हणतो. आणि स्म म्हणजे काय तर स्मरण, म्हणजेच तुमची वाईट कर्म जी आहेत, तुम्ही जी पाप केलेली आहेत त्या सगळ्यांचा नायनाट होऊन मला त्या भगवंताचं स्मरण व्हावं, मला त्या महादेवांचं, मला त्या साक्षात महाविष्णूंचं स्मरण व्हावं, म्हणून हे भस्म. जेव्हा एखादी गोष्ट जाळली जाते, कुठलीही गोष्ट असू दे, ती एखादी गोष्ट जाळली जाते आणि काही काळानंतर आपल्याला जे अवशेष दिसतात ती म्हणजे राख. जेव्हा आपण एखादी देवाची पूजा करत असतो आणि त्याच पूजेमध्ये आपण देवाचं यज्ञ करत असतो, तो यज्ञ करताना आपण त्याच्यामध्ये समिधा टाकतो, आपण त्याच्यामध्ये तुपाची आहुती देतो, आपण त्याच्यामध्ये हविद्रव्य टाकतो, त्याच्यानंतर काही वनस्पती टाकतो आणि तो यज्ञ झाल्यानंतर आपल्याला जे अवशेष दिसतात ती म्हणजे राख. राख म्हणजेच भस्म.
या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला एकच कळतं की भस्म म्हणजे आपल्या शरीरामधील आपण आजपर्यंत जे पण काही दुष्कृत्य केलं त्या सगळ्यांचा विनाश व्हावा, ते सगळ्यांचा अगदी नायनाट होऊन मला त्या भगवंताचं फक्त त्या परमसत्याचं सदैव स्मरण राहावं म्हणून आपण हे भस्म आपल्या मस्तकी लावू. तर आता आपण भस्माचं महत्त्व काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर आता आत्मा मातेच्या गर्भामध्ये प्रवेश करतो आणि नऊ महिन्यानंतर तो हे सुंदर जग पाहायला गर्भातनं बाहेर येतो. आल्यानंतर त्याला त्याच्या शरीराबद्दल एक वेगळीच आसक्ती निर्माण होते, एक वेगळीच आसक्ती तो त्याच्या शरीराबद्दल बाळगतो. त्याला हे शरीर हवं हवंसं वाटत असतं. मी खूप सौंदर्यवान आहे, मी खूप रूपवती आहे, मी खूप देखणा दिसतो, मी खूप सुंदर दिसतो. या सगळ्या गोष्टी त्याला त्याच्या स्वतःच्या शरीराबद्दल वाटायला लागतात. परंतु त्या व्यक्तीला कळत नाही की या सगळ्या गोष्टी शाश्वत नाही आहेत. या सगळ्या गोष्टी काही काळापर्यंत तुम्हाला दिलेल्या आहेत. तुमचं जे पूर्व जन्मीचं जे पण काही तुमचं पुण्य आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे सौंदर्य इतकं सुंदर प्राप्त झालेलं आहे. परंतु ह्याचा अहंकार न बाळगता तुम्ही प्रत्येकाला एक समान वागणूक दिली पाहिजे. या ज्या गोष्टी आहेत त्या शाश्वत नाही आहेत. काही काळापर्यंत हां तुमच्याकडे सौंदर्य आहे, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. या सगळ्या गोष्टी शाश्वत नाही आहेत, काही काळापर्यंत तुमच्यासोबत त्या राहणार आहेत. आफ्टर पर्टिक्युलर टाईम, एक काळ उलटल्यानंतर त्या गोष्टी तुमच्याकडनं हिसकवल्या जाणार, तुमच्याकडनं त्या स्नॅच केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे कधीही या गोष्टींचा अहंकार तुम्ही बाळगू नका. म्हणूनच सांगितलं जातं की शरीराची सुंदरता या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु तुम्ही तुमच्या मनाची सुंदरता लोकांना दाखवा. मन मन तुमचं सुंदर ठेवा, भगवंताची प्राप्ती तुम्हाला अवश्य होईल. ते दत्त महाराज तुम्हाला खरंच येऊन भेटतील. फक्त मन सुंदर ठेवा, शरीर सुंदर आहे या सगळ्या गोष्टी खरंच ठीक आहेत, छान आहेत, पण मनाची सुंदरता ही खूप श्रेष्ठ अशी आहे. तर भस्म आपल्याला हेच सांगतं की आपला अंतिम काळ जो आहे तो कधी आपल्याला ठाऊक नाही, आपला मृत्यू कधीही आपल्याला कधीही ठाऊक नसतं. त्याच्यामुळे तुम्ही सतत तुम्ही चांगली कर्म करा, कारण की आपण आज आहोत उद्या नाही आहोत, कधीही कोणाचं काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे हे भस्म आपल्याला क्षणोक्षणी, जे आपण भस्माकडे बघतो क्षणोक्षणी आपल्याला हे तेच शिकवतं. आपण मातेच्या गर्भातनं जन्म घेतो आणि शेवटी आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनवलेलं आहे. पंचमहाभूतांनी या शरीराची निर्मिती झालेली आहे आणि एका काळानंतर, एक विशिष्ट काळानंतर आपण त्या मातीमध्येच विलीन होणार आहोत. भूमी मातेमध्ये जाऊनच आपण विलीन होणार आहोत. तर माता आणि माती ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर खूप मोठा देखील अंतर आहे आणि खूप छोटं देखील अंतर आहे. हा एक वेगळा विषय झाला. तर भस्माचं महत्त्व हे मला तुम्हाला आत्ता मी तुम्हाला सांगितलं. या सगळ्या गोष्टी तर मी तुम्हाला सांगितल्या, परंतु भस्म लावण्याचा उद्देश काय? तर भस्म लावण्याचा उद्देश असा आहे की आजपर्यंत मी जे पण काही वाईट कर्म केली, दुष्कर्म केली, दुष्कृत्य केली, त्या सगळ्यांचा अगदी नायनाट होऊ दे आणि मला या जन्म मृत्यूच्या चक्रातून मला संपूर्णपणे सोडव.
आणि हो, मला तू मोक्षापासून देखील दूर ठेवू नकोस. हा ह्याच्या मागचा उद्देश आहे, म्हणून आपण भस्म लावतो. आता भस्माचा वापर कसा काय केला जातो? तर सर्वसाधारणपणे आपण भस्म जे आहे ते आपण कपाळावर लावतो, मस्तकावर लावतो. काही लोक दंडावर लावतात, छातीवर ह्याचा उपयोग केला जातो. आणि काही जे तपस्वी आहेत, तपस्या करणारे जे संत श्रेष्ठ जे आहेत, विभूती आहेत, ते सर्वांगाला भस्म लावतात. त्यांच्यामधला हा त्यांचा आनंद आहे. दत्त महाराज देखील सर्वांगाला भस्म लावायचे. एक प्रश्न विचारला जातो की राख आणि भस्म हे एकच आहे का? हो, या दोन्ही गोष्टी एकच आहेत. राख म्हणजे काय? एखाद वेळेस आपण होम हवन करतो, घरामध्ये यज्ञ याग करतो, ते सगळं केल्यानंतर शेवटचे जे अवशेष राहतात, शेवटची जी गोष्ट राहते ती म्हणजे राख. आणि त्या राखेला जेव्हा भगवंताचा स्पर्श होतो, भगवत स्पर्श होतो, त्याच्यानंतर त्या राखेचं रूपांतर हे भस्मामध्ये होत असतं. आणि कुठल्या कुठल्या स्थानी पवित्र ठिकाणी ते जे भस्म आहे त्या भक्तांमध्ये वाटप केलं जातं. तर राख आणि भस्म हे एकच आहे. तुम्हाला भस्माबद्दल इतक्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. भस्माचा जो उपयोग आहे तो आयुर्वेदामध्ये देखील केला जातो. म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये एक्स्ट्रीम अशी हीट आहे, प्रचंड प्रमाणामध्ये ऊर्जा आहे आणि ज्यांना सर्दी खोकल्याचा जो त्रास आहे त्यांच्यासाठी ह्याचा खूप उपयोग केला जातो आणि त्यांच्यासाठी खूप गुणकारी असं आहे. त्यांना सांगितलं जातं की त्यांनी भस्म आठवड्यामध्ये दोन ते तीन वेळा लावावं. त्यांचा जे पण काही त्रास आहे, सर्दी खोकल्याचा त्रास आहे, तो खूप कमी प्रमाणामध्ये त्यांना जाणवेल. आणि त्याच्यानंतर त्यांची जी एक प्रकारे ऊर्जा आहे, ती एक्स्ट्रीम हीट जी आहे, एक्स्ट्रीम उष्णता त्यांच्या शरीरामध्ये आहे, ती नॉर्मलाइज होईल आणि तुमच्या शरीराला हे भस्म जे आहे ते थंडत्व प्रदान करेल. म्हणजे तुमचं शरीर अगदी जे टेम्परेचर आहे, शरीरचं जे टेम्परेचर राहायला पाहिजे ते अगदी नॉर्मलाइज करेल. हे ह्याचं आयुर्वेदामध्ये महत्त्व सांगितलं जातं. या गोष्टी मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर केल्या. कमिंग टू the point, आता हे जे भस्म आहे, भस्म मी तुम्हाला दाखवलं, हे भस्म आपण आपल्या शरीराला कसं लावावं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्यापूर्वी भस्माचं महात्म्य हे तुम्हाला देखील सांगणं खूप अनिवार्य होतं. आणि ह्याची अधिक माहिती जर का तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर गुरुचरित्रामध्ये एकविसावा अध्याय संपूर्ण भस्म महात्म्यावर सांगितला गेलेला आहे. आणि त्या भस्मामुळे ब्रह्मराक्षसाचा उद्धार कसा केला गेला, म्हणजे महाराजांनी ब्रह्मराक्षसाचा उद्धार कसा केला हे देखील त्याच्यामध्ये आहे. तुम्ही सविस्तर कथा कथासार तुम्ही याचं वाचू शकता. आता हे जे भस्म आहे ते भस्म मी गाणगापूरवरनं आणलेलं आहे. गाणगापूरचं हे पवित्र असं भस्म आहे. भस्माचा डोंगर जो आहे तिकडून हे आणलेलं भस्म आहे. म्हणजेच ते भस्म आणलेलं आहे. ह्याची खूप निघा राखायला लागते, खूप काळजी घ्यायला लागते. ह्याला शिवाशिव केलेली चालत नाही. एकतर तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा अशा ठिकाणी ठेवायचं असतं जिकडे कोणाचाही स्पर्श होणार नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारे शिवाशिव होणार नाही. तर आता हे भस्म मी घेतलेलं आहे. आता हे जे भस्म आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं तर आपल्याला गोमूत्र घ्यायचं असतं आणि ते गोमूत्र आपल्याला अगदी थोडंसं मिसळायचं असतं. म्हणजे हे तर मी खूप घेतलं, मी आता थोडंसं हातावर घेतो, तुम्हाला दाखवतो अगदी.
तर या प्रकारे आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकणार आहे आणि थोडंसं पाणी. आणि हे जे दोन आपली बोटं आहेत, मध्यमा आणि अनामिका, त्यांनी आपल्याला हे कालवायचं असतं. कालवताना एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र काय म्हणायचा आहे हे मी तुम्हाला सांगतो.
ॐ अग्निरिति भस्म, ॐ वायुरिति भस्म, ॐ जलमिति भस्म, ॐ स्थलमिति भस्म, ॐ व्योमिति भस्म, ॐ सर्वं ह वा इदं भस्म, ॐ मन एतानि चक्षुषीं भस्मानिति.
आता आपण हे भस्म कालवताना आपण एक विशिष्ट मंत्र म्हटला. तो मंत्र का म्हणायचा, तर ह्या भस्मामधली जी शक्ती जी आहे ती आपण जागृत करत होतो. आणि आता उपनिषदांमध्ये एक दंडक सांगितला जातो की जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या मस्तकावर, तुम्ही तुमच्या कपाळावर हे भस्म तुम्ही लावता, तेव्हा ते भस्म लावताना तुम्हाला अगदी कटाक्षाने तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करावा लागतो. महामृत्युंजय मंत्राचा जप करूनच तुम्हाला हे मस्तकावर तुम्हाला भस्म लावायचं असतं. आता हे जे भस्म आहे ते तुम्हाला छातीवर, दंडावर आणि कपाळावर मी अगदी प्रात्यक्षिक करून तुम्हाला दाखवणार आहे. मागे मी तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा मी जप लावतो. ह्याच्यासोबतच अजून एक गोष्ट सांगितली जाते, जेव्हा तुम्ही हे भस्म तुमच्या कपाळावर त्रिपुंड म्हणून लावता तेव्हा आपल्याला मध्यमा आणि अनामिकाचा उपयोग करायचा असतो. आणि तिसऱ्या रेषेचं काय करायचं असतं, तर कधीही आपल्याला तर्जनी बोट वापरायचं नसतं. ह्या दोन बोटांनी आपल्याला दोन रेषा ओढायच्या असतात आणि त्याच्यानंतर आपलं जे अंगठा जो आहे त्या अंगठ्यानी आपल्याला एक रेष ओढायची असते, असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. आता स्त्री आणि पुरुष, म्हणजे पुरुषांनी हे मस्तकावर लावावं, छातीवर लावावं, दंडावर लावावं. स्त्रियांनी काय करावं, स्त्रियांना जर का खरंच लावायचं असेल, त्यांची जर का इच्छा असेल तर त्यांनी सुद्धा महामृत्युंजय मंत्राचा जप करून त्यांनी एक रेष फक्त त्यांनी इकडे त्यांच्या कपाळावर लावावी असं सांगितलं जातं. तर आता हे भस्म कसं लावायचं हे मी तुम्हाला दाखवतो.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
तर ह्या प्रकारे आपल्याला हे भस्म लावायचं आहे. हे भस्म लावण्याची कृती कशी करायची किंवा हे भस्म कसं लावायचं हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं. महामृत्युंजय मंत्राचा जप करूनच आपल्याला भस्म लावायचं असतं. तर ह्याच सगळ्या गोष्टी आज मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायच्या होत्या. शेवटी एकच गोष्ट सांगेन, सौंदर्य आज आहे उद्या नाही आहे, म्हणून हे भस्म आपण लावत असतो. सतत हे भस्म तुम्हाला एकच आठवण करून देईल की सगळ्या वाईट गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा आहे आणि त्या भगवंताचा आपल्याला क्षणोक्षणी आपल्याला स्मरण करायचं आहे. भस्म आपल्या क्षणोक्षणी शिकवत असतं. तर या सगळ्या गोष्टी आज मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायच्या होत्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, की लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. तूर्तास मी इकडे तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.